शरडानं मका चारती, मका चारली चारली नाही पेंट चारती.
शिकत नाही बाहेरचं बाहेरचं.
हा त्यांना सकाळी चारलंय व ते लय नाही लय चारून काय फायदा नाही.
होय,
त्यांचं मला उभं राहू दे की बाय गेली.
लांब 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 ठुपा गाठ्या.
लांब लांब शरडत झाली एकच. छक छक चपाती येते शिळे छक्के. आता फुगून मरून जाशील सारखं खाऊन खाऊन. आता मग त्यांना चारले गाबणी म्हणून. छक्के लय लवकर आत बांधल्यामुळे दिवस झाला बा.
बघा मित्रांनो, आपलं शरडांना संध्याकाळच्या टायमाला खुराक चालू झालेला आहे. खपरी पेंड आहे.
एका पाठीत लिहिला का वाट ना आता
हां,
काय यातलं तर शरड काय दम काढ ना तिला. खबर कप्पर पेन खाया नको म्हणते. हा हा बाई बारीक तर करू द्या मला, मिट्टी लावली
अगं आत घरातनंच बारीक करून आणाय पाहिजे.
घरात ना ते तुमचा हळे हळे लागल्या म्हणून म्हणलं आपलं
अगं तो शिळी लात मारायला लागली तुला.
खायासाठी धडपड चालू आहे. आज त्यांना खाया मिळलं नाही त्याच्यामुळं
हम्म हम्म
आज काय गावात हे पोट भरून मिळलं नाही, उपाशी जायचं म्हणून म्हणलं सकाळ सकाळच्या चपात्या उरलेल्या इथे थोड्याशा, सकाळच्या म्हणजे कालच्या सकाळच्या इथे.
होय, अयो होय,
हा दोन दिवस बाहेरच सारखं चालत जातोय आपण, शिळं राहतं या. म्हणलं ठेवण्यापेक्षा शरडांना तर चारून टाकूया. ह्या दिवसचं लय दिवस बी ठेवलं का त्याला बुरी लागते.
नाही नाही बरोबर. शिळ ही शरडाला मुकाला जाते जो बाहेर फेकण्यापेक्षा, आहे का नाही?
हम्म हम्म त्यांना खाया मिळलं नाही सकाळ बाहेर आपण तिकडे गेल्यामुळं काहीच नाही त्यांच्यामुळं. ते नुसते ह्याच्यावर करते हे डावचाय चालू आहे मला.
होय,
हम्म त्याच्यातलं खाल्लं त्या शिळीनं. खा धर, धर. हा ते माग शिर्डी वडायला
चार चार अगं ह्या शेत शिळी चार की हातांतर. हा,
सारखी की ती तीन राहिली तिकडं तवर.
आज काय कुठं दौरा बिवरा काय
मग सोडला गेल तू त्याच्यामुळं.
गवताला गेली नाही का गवत काढायला?
हा आणलंय की काढून आता आता टाकून काय वागरत खाते ती चवीनं सगळे घाण वागरत खात नाही ती, वास मारतो वागरत गावात.
खावा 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 पटापटा. ती पेंड खावं नाही, सारखी भाकरीच पाहिजे. हिनं तवर ढीग मांडला खाली, एक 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 काढून. तर आपला कसा वाटला बघा बिझनेस शरडांचा. शरड मला नाही ते करू दर खा. बांधूनच असते ती आमची शरड, कुठे हिंडवाय विंडवाय नेत नाही. आता हिंडवायचं राहिलं बी नाही, इकडे माळ आणि ती नाही ना, त्याच्यामुळं कुठे हिंडवाय जायला भेटतच नाही. आमची जागेलाच बांधून असते ती, गवत आणतो मळ्यातनं काढून, गावात खाते ती पेंड, परत ना ते असलं घरचं उरलेलं हे चारतो आपलं शरडाचं.
खाली टोप होईल कोण खालती खाय
टकरा मारते त्यावर.
बघ कशा कशा टकरा मारते त्या का
मला शिंग एखादं दिसत तिला डोळे
त्या मोकळ्या पाटीने टाकी थोडं थोडं
ती खाते ते त्यांना मला वाटतंय ते मला लय देते का तुला जास्त देते असं वाटत आहे का तुला?
टाक मोकळ्या पाट.
मोकळ्या पाट्यात टाक. शरडांची जातले बेकार असतील, कधी शिंग लागल सांगता येत नाही. हे शिळदांना चारलं नाही, खावं नाही टाकलं तिला. आत लवकर बांधले मग घोळ झाला हो. बाहेर असते मग बाहेर असते चारा येतं एक एक सेपरेट लांब लांब बांधलेली असते, त्याच्यामुळे त्यात हो का हे असा घोळ आहे.
हम्म
एवढी एवढी वाघर आणि त्याच्यात ती टकरा घालते, त्या टकरा नादात मला एखादा शिंग लागायचं.
तर
त्या रस्त्यावर मी मळ्यात नाही असतो रात कुणी कुणी बांधली आत
का बा हम्म
हा बरं बांधली त्याच्यामुळंच. अजून मसरीला म्हशीला चारायचा आहे. काय का दवा कशी बांधणार ते एवढ्या एवढ्या ह्याच्यासाठी, म्हणून ह्यांना बाहेर बांधलेली बरी असते. तुम्ही कसलं व
हम्म तुझं ध्यानच नाही शिव कशी करते काय नाही.
काय ध्यान आहे मोर हे चालला व्हिडिओ, काय ध्यान करू. मारलं कसलं मला शिर्डी.
होय हा तिला तिला आहे ना किती तर दाव
तुम्हाला आत बांधाय कोणी सांगितले शर्ट कुणा आबाला कसलं हाणलं मला.
शिवीन मारलं का?
मग त्यांची शिंग लय बेकार असते.
हं.
अयो लय दुखायला लागला हात माझा.
ती करपाट आहे गोळा मग.
पाटे बी राहू दे सगळंच राहू दे. माझा इथं हात योग इथं मारलं इथं मारलं.
दोन दिवस झालं मला सारखं लागतंय. मळ्यात ही बोटाला इळा कापला परवा काल.
तेच झालं ना बरं.
कशाला बरं हे काय बोट सुजलंय पूर्ण.
हा, सुजलं. होय.
मग
बरं, आता शेळीन मारलं.
शेळीने मारलं म्हणजे लय जोरात मारलं मला.
मग कसं वाटतं बिझनेस ही शेळ्यांचा असा मारते ते म्हणले होता, सोपं आहे का? माणसं वाटते सोपं वाटतं लय, आहे ना? अरे ह्या शेळ्या म्हणजे काय लय निवांत असेल.
सुकायच्या नाही त्या शेळ्या, सुकायच्या नाही त्या.
हां नाही ना?
अयो लय लागलं जोरात आहो मला.
होय,
कशी धडक मारली कोणास का हडकाव हिथं हिथं हे हडकावच लागलं.
कळ आली असेल का?
त्याचं पाय कवा लागल आणि शिंग कवा लागल हे कळत नाही शरडाला, म्हणून जवळ जवळ बांधून चालत नाही.
अं,
लांब असले चारा चाराय बी येतं आणि ठेवाय बी येत.
त्या पाहिजे ना. बरं, घे पाट्या गोळा करून आता.
चला कोंबड्या अजून कोंडायची. आता बसायची मी तिला मारत म्हणा. चला मला कोंबड्या कोंडू द्या.